दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. निरा खोऱ्यातील धरणांची update. निरा खोऱ्यामध्ये पावसाचं प्रमाण मंदावलेलं आहे, कमी पाऊस आहे तिथं, त्यामुळं धरणांमध्ये येणारी आवकही अत्यंत कमी आहे. बुधवारी कोणत्याही धरणावर पावसाची नोंद झालेली नाही आहे. तिथे धरणांची स्थिती जर आपण पाहिली तर 23 TMC क्षमतेचं असणारं भाटघर धरण जे आहे त्यामध्ये सध्या 1.43% म्हणजे 6.09% इतकं हे धरण सध्या भरलेलं आहे. याचबरोबर निरा देवघर जे 12 TMC धरण आहे या धरणामध्ये सध्या केवळ 0.97 TMC इतकं पाणी आहे, म्हणजे ते 8.32% आहे. आणि वीर धरण जे 10 TMC क्षमतेचं आहे या धरणामध्ये 1.83 TMC पाणी सध्या शिल्लक आहे. हे धरण 19.40% इतक्या स्थितीमध्ये भरलेलं आहे. दरम्यान गुंजवणी प्रकल्प जो 4 TMC क्षमतेचा आहे या धरणामध्ये 0.43 TMC म्हणजे 11.65% पाणीसाठा हा शिल्लक आहे. सध्या या धरणावर आज पावसाची नोंद नाही आहे, मात्र आत्तापर्यंत जून महिन्यात निरा खोऱ्यातील जे धरण आहे त्यावरचा जो पाऊस आहे तो असा आहे की भाटघर धरणावर आत्तापर्यंत 131 मिलीमीटर, निरा देवघरवर 97 मिलीमीटर, वीरवर 72 तर गुंजवणीवर 61 मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेलेला आहे. दरम्यान निरा खोऱ्यामध्ये अन्य ठिकाणी जो पाऊस मागील 24 तासामध्ये धरणं सोडून जो पडलेला पाऊस आहे त्यामध्ये फलटणला 18, निंबळकला 30, धर्मपूरला 26, नातेपुतेमध्ये पावसाची नोंद नाही, माळशिरसला 3 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. निरा खोऱ्यामध्ये चांगल्या पावसाची प्रतीक्षा सध्या आहे. इथली धरणं ही सध्या कमी प्रमाणात भरलेली आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.